नमस्कार, माझं नाव कामिका गिरीधर नार्वेकर आणि मी the pride India NGOची programme manager आहे. आमच्या NGO मार्फत आम्ही दोन कृषी संकल्प प्राईड आणि कोकण प्राईड अशा दोन FPC स्थापन केल्या आहेत संगमेश्वर आणि लांजा तालुक्यांमध्ये. आणि आज आम्ही त्यांना एक्सपोजर व्हिजिटसाठी sahyadrifarms Nashik इथे घेऊन आलो होतो. आमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप सुंदर होता, कारण एवढ्या कमी वेळात आणि एक दिवसाच्या ट्रेनिंग सेशनमध्ये एवढ्या मोठ्या गोष्टी कव्हर करणं ह्या खूप मोघम आहेत. पण आपण जेव्हा ॲक्च्युली जेव्हा मोठ्या मोठ्या कॉन्सेप्ट्सवरती फोकस करायला जातो तर वन डेच्या ट्रेनिंगमध्ये तेवढं पॉसिबल होत नाही. But kudos to sahyadrifarms की त्यांनी मोठ्या मोठ्या विषयांमध्ये हात घालून आणि खूप सहजतेने आम्हाला ते एक्सप्लेन केलं. म्हणजे अगदी सह्याद्रीची सक्सेस स्टोरी असेल, कुठून सुरुवात झाली, कुठून कुठे आत्ता आहे, आणि आम्हाला अजून खूप मोटिवेशन मिळालं त्याच्यातून. आणि आम्ही भयंकर एन्करेजमेंट घेऊन जातोय. आमच्या सगळ्या BODs पण आमचे जे आले आहेत ते पण खूप एन्करेजमेंट घेऊन जात आहेत. आणि नक्कीच ह्याच्यातून आम्हाला जो काही लर्निंग मिळालेलं आहे ते आम्ही आमच्या प्रत्यक्षात येणाऱ्या कामकाजात पण आम्ही डेफिनेटली वापरू.